तर फायनली मित्रांनो पोचलो आम्ही श्री आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथ्याशी आहे आता आम्ही. आणि इथं देखील बघा एक महाराष्ट्र शासनाने सूचना लिहिलेली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग संयुक्त वन व्यवस्थापन समिती वेहरगाव, वनांची स्वच्छता राखणे, तक्रार असल्यास तक्रार पुस्तकात नोंद करणे, पावती घेऊन सहकार्य करावे, योग्य पैसे देऊन पावती घेणे, झाडाजवळ चुली पेटवू नये, आपण आणलेले प्लास्टिक परत घेऊन जाणे. सुंदर असं त्यांनी मेसेज दिलेला आहे. तर मित्रांनो इथे आहे ना बघा असं आहे ना पायऱ्यांवरती प्लास्टिकचे ग्लास वगैरे टाकलेली आहे. तर कृपया असं टाकत नका जाऊ. हे बघा ठिकठिकाणी तुम्हाला आहे ना हे प्लास्टिकचे ग्लास वगैरे दिसेल, फ्रुटी वगैरे बघा.
चिंचा बोरा गेल्यात कुठं?
साडी
नऊवारी साडी जर घेतली तर कशी आहे?
ही 550 रुपयाला ओटी येते संपूर्ण.
550 रुपयाला ओटी काय?
हार वगैरे मोठा घेतला तर 700-800 रुपयापर्यंत.
700-800पर्यंत जातं. ओके. तर बघा या भावनी सांगितल्याप्रमाणे इथे मिळेल तुम्हाला वरती.
नऊवारी साडी पण आहे आणि सहावारी साडी पण आहे. नऊवारी साडी, सहावारी साडी 350 रुपयाला आहे.
अच्छा, सहावारी कशी आहे? 350.
हो, 550 रुपये.
आणि नऊवारी किती बोलला? 550. ओके.
नऊवारी साडी देवीच्या गाभाऱ्यात संपूर्ण बसते. ही नऊवारी साडी देवीला नेसवतात, सहावारी साडी चढवतात.
अच्छा अच्छा.
तर या ठिकाणी पण तुम्ही घेऊ शकता. बघा, हे पूर्ण तुम्हाला ओटीचं साहित्य मिळेल. याच्यामध्ये बघा नारळ आणि हार आहे, वेणी आहे हा आणि
नारळ आहे, हार आहे, वेणी आहे, हळदी कुंकू आहे, बांगड्या आहे, तांदूळ आहे, प्रसाद आहे, ओटीचं साहित्य आहे, अक्रोड बदाम वगैरे.
अक्रोड बदाम पण आहे का त्याच्यामध्ये?
तेच ओटीचं साहित्य.
अच्छा, ओटीचंच आहे ना ते पूर्ण सेट. हां, ओटीचं साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर लाईव्ह आरती वगैरे तुम्हाला जर बघायची असेल तर या पेजला तुम्ही फॉलो करू शकता. त्यांची पेज ID आहे श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट इन्स्टा, तर फॉलो करू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही ठीक असाल. मी विक्रम बटवाल, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आज मी निघालो आहे आई एकविरा देवी दर्शनासाठी निघालेलो आहे आणि आपल्याला फर्स्ट टाईम भाडं मिळालेलं आहे, ते सर्वात मोठे आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. कारण <clears throat> या अगोदर मी फॅमिलीला घेऊन गाडीमध्ये प्रवास केलेला आहे आपल्या, पण फर्स्ट टाईम आपल्या गाडीला पहिल्यांदा भाडं मिळालेलं आहे आणि ते पण भाडं मिळालं आहे तर आई एकविरा चरणी. तर प्रवास आता सुरू करूया. बोला आई माऊलीचा उदय उदय. तर चला मित्रांनो, आणि पाऊस पण बघा खूप बाहेर आहे, तुम्ही बघत असाल सकाळपासून खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे मित्रांनो. तर निघूया आता, करूया आपण प्रवासाला सुरुवात. तर मित्रांनो, गाडी चालवता चालवता ॲक्च्युली आपल्याला शूट करता येणार नाही, कारण मी एकटा आहे आणि जसं शक्य होईल तसं आपण शूट करत जाऊया किंवा डायरेक्ट आई एकविरा जिथे देवस्थान आहे त्या ठिकाणाहून आपण सुरुवात करूया शूट करायला. तर तुम्हाला मी दाखवतो, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांना देखील आपण दर्शन घडवणार आहे आपल्या फॅमिलीसाठी. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे आपले अजूनपर्यंत सबस्क्रायबर नाही तर ते देखील बेल आयकॉनवर क्लिक करून आपले सबस्क्राईब होतील. तर फटाफट आता निघतो मी आणि गरम पण भरपूर होतं आहे आणि पाऊस पण पडतोय बघा मित्रांनो. तर चला आता निघतो मी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप ट्रॅफिक आहे आणि अगदी म्हणजे हायवेच्या जवळच आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, खालापूर, आता खालापूर टोलनाक्याच्या पुढं आलेलो आहे आणि नाश्ता वगैरे झाला आहे आमचा. आता आम्ही निघतोय आई एकविरा दर्शनासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर कमानीच्या इथे आपण आता पोहोचलेलो आहोत. तर फायनली मित्रांनो पोहोचलो आम्ही श्री आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथ्याशी आहे. आता आम्ही वेहेरगाव या ठिकाणी. तर दर्शनाला लाईन बघा किती आहे खाली. तर इथे बघा सूचना लिहिलेली आहे, सर्व आई एकविरा भक्तांना आवाहन करण्यात येते की मंदिरातील गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी 501 रुपये पावती करण्यात येते.
तर मित्रांनो, आता आपण पायऱ्या चढायला लागलेलो आहे आणि खूप काही लांब नाही, काहीच पायऱ्या आहे. आणि पायऱ्या पण बघा चांगले व्यवस्थित आहे, मोठे आहे, काही दगडी आहे आणि काही सपाटी आहे, तर काय त्रास होणार नाही चढायला. आणि वातावरण क्लायमेट तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आहे, त्याच्यामुळं थकवा वगैरे तर इतका काय जाणवणार नाही. आणि गड चढताना ना मित्रांनो असे काही हॉटेल लागतात, श्री स्वामी समर्थ, तर नाश्ता वगैरे करण्याची सोय आहे इथं, नाश्ता जेवण वगैरे मिळेल बघा. आणि या आहेत आपले पॅसेंजर, तर त्यांना घेऊन आलेलो आहे मी आई एकविरेला, कारण त्या काकूंचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांच्या मुलीने आई एकविरेला यायचं ठरवलं आणि फायनली आम्ही आलो इथे या ठिकाणी. आणि मस्त थंड वारं आहे असं बघा, एकदम जबरदस्त आहे क्लायमेट, एक नंबर आहे मित्रांनो. आणि लहान पोरं बघा कसे पळतात ते, <laughs> त्यांच्या शर्यत लागलेली आहे, कोण सर्वात पुढं जात आहे. आपण लहानपणी पण असंच एखादा गड चढताना आपण शर्यत लावायचं, कोण सगळ्यात पहिला वरती पोचतो म्हणून. जर तुम्हाला आठवत असेल तर लहानपणी पण आपण असेच गमती जमती केलेले आहे. आणि अशा काही दगडाच्या पायऱ्या आहे बघा. आणि गडावरती बघा अशी काही हिरवीगार झाडी आहे आणि जबरदस्त क्लायमेट आहे. आणि ते जागोजागी स्टॉल लावलेले आहे, लिंबू पाणी वगैरे काय असेल तर ते पिशवी आता सध्या बंद आहे, स्टॉल बंद आहे.
तर मित्रांनो, चैत्र महिन्यामध्ये आहे ना आई एकविरा पालखी सोहळा असतो ना, त्या दिवशी ना खूप गर्दी असते या ठिकाणी भरपूर. अनेक काय झालं तर अनेक विविध भागातून आपले आगरी कोळी लोक येत असतात, इतर आई एकविरा भक्त देखील येत असतात या ठिकाणी आणि मोठा जल्लोष असतो या गडावरती. आणि हा आई एकविरेचा बघा वरचा टोक दिसतोय आपल्याला, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नमस्कार, कुठून आलात आपण?
खारदांडा.
खारदांडा, कल्याण.
हो, तुम्ही कुठून आले? आई माऊलीचा
आई माऊलीचा उदो उदो. तर आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविरा आईचा उदो उदो अशा गजरामध्ये ना हा गड चढत असतात. इथे बघा झरा कसा जातोय पाण्याचा. इथे देखील बघा बसायला सरकारने म्हणजे सुविधा केलेली आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग पुणे वन परिक्षेत्र म्हणजे महाराष्ट्र शासनाने आहे ठिकठिकाणी असे बसण्याची देखील सुविधा केलेली आहे. आणि वरती धुका बघा, तुम्हाला जर दिसत असेल तर याच्यामध्ये जबरदस्त आहे, वरती धुकं भरपूर आहे. आणि इथं देखील बघा एक महाराष्ट्र शासनाने सूचना लिहिलेली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग संयुक्त वन व्यवस्थापन समिती वेहरगाव वनांची स्वच्छता राखणे, तक्रार असल्यास तक्रार पुस्तकात नोंद करणे, पावती घेऊन सहकार्य करावे, योग्य पैसे देऊन पावती घेणे, झाडाजवळ चुली पेटवू नये, आपण आणलेले प्लास्टिक परत घेऊन जाणे. सुंदर असं त्यांनी मेसेज दिलेला आहे.
तर मित्रांनो इथे आहे ना बघा असं आहे ना पायऱ्यांवरती प्लॅस्टिकचे ग्लास वगैरे टाकलेली आहे. तर कृपया असं टाकत नका जाऊ. हे बघा ठिकठिकाणी तुम्हाला आहे ना हे प्लास्टिकची ग्लास वगैरे दिसेल, फ्रुटी वगैरे बघा.
चिंचा बोरा गेल्या कुठं?
तर वरती बघा गडावरती अनेक हॉटेल तुम्हाला दिसेल. आणि इथे तुम्ही कंदी पेढे वगैरे फोटो वगैरे पण घेऊ शकता. आणि लाईनीत आहे बघा पुष्प भंडार आहे, तर इथून तुम्ही देखील घेऊ शकता. माऊली कसं आहे ताट?
हे 50 वाले, ताट 100 वाले.
अच्छा, नारळ वेणे आणि
हार नारळ, हार नारळ.
अच्छा 50 रुपये आहे का ताट?
100 रुपये.
100 रुपये. अच्छा, तर 100 रुपये ताट आहे बघा या ठिकाणी.
ताटाला 100 रुपये आणि ह्याच्यात 50.
हा, अच्छा, याच्यात 50 आहे का? ओटी का हे?
साधी होती 50.
अच्छा, ही साधी ओटी बघा, याच्यामध्ये नारळ, ओटी आणि फुले. किती फुले एक?
हार टाकणार हार.
ओके, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही निवित चालते.
ते हे 50 रुपये ना?
हो.
अच्छा. आणि इथं बघा, इथं आई एकविरेचे फ्रेम देखील आहे बघा, इथं वेगवेगळे फ्रेम आहे. फ्रेम कसे काका ते? हा, तरी कितीपासून चालू आहे?
येईन तशी. 300 पासून तर परत 600, 700, 800.
अच्छा, 300 रुपयापासून आहे का? अच्छा, तर बघा मित्रांनो 300 रुपयापासून 600 700 जसे घ्याल तसे आहे. आणि हे पण आहे बघा, चॉकलेट वगैरे पण आहे, सर्व आहे गोष्टी. आणि इथे कंदी पेढे वगैरे प्रसाद पण इथे घेऊ शकता. आणि इथं श्री एकविरा 5 पायरी पादुका मंदिर आहे या ठिकाणी बघा. तर आता आपण थेट जाऊया मेन देवस्थानच्या इथे, आई एकविरा देवी आहे त्या ठिकाणी जाऊया. आणि इथं पण बघा टोपी वगैरे आई एकविरेची. काका ही टोपी कशी आहे? 50 रुपयाला. आणि ही ब्लॅकमध्ये 50लाच आहे का? अच्छा. आणि हे बघा इथं टॉवेलवरती आहे ना श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ लिहिलेलं आहे. हे कितीला आहे काका? 150 रुपयाला. 150 रुपयाला आहे बघा. वेगवेगळ्या साईजच्या टोप्या आहे.
इथं पण ओटीचं साहित्य आहे. भाऊ, हे कसं आहे ओटीचं साहित्य?
कोणतं?
हे साडी वगैरे.
ही नऊवारी साडी आहे.
नऊवारी साडी जर घेतली तर कशी आहे?
ही 550 रुपयाला ओटी येते संपूर्ण.
550 रुपयाला ओटी आहे काय?
हार वगैरे मोठा घेतला तर 700-800 रुपयापर्यंत.
700-800पर्यंत जातो. ओके, तर बघा या भावनी सांगितल्याप्रमाणे इथे मिळेल तुम्हाला वरती.
नऊवारी साडी पण आहे आणि सहावारी साडी पण आहे. नऊवारी साडी, सहावारी साडी 350 रुपयाला आहे.
अच्छा, सहावारी कशी आहे? 350.
हो, 550 रुपये.
आणि नऊवारी किती बोलला? 550. ओके.
नऊवारी साडी देवीच्या गाभाऱ्यात संपूर्ण बसते. ही नऊवारी साडी देवीला नेसवतात, सहावारी साडी चढवतात.
अच्छा अच्छा, तर या ठिकाणी पण तुम्ही घेऊ शकता. बघा, हे पूर्ण तुम्हाला ओटीचं साहित्य मिळेल. याच्यामध्ये बघा नारळ आणि हार आहे, वेणी आहे. हा, आणि
नारळ आहे, हार आहे, वेणी आहे, हळदी कुंकू आहे, बांगड्या आहे, तांदूळ आहे, प्रसाद आहे, ओटीचं साहित्य आहे, अक्रोड बदाम वगैरे.
अक्रोड बदाम पण आहे का त्याच्यामध्ये?
तेच ओटीचं साहित्य.
अच्छा, ओटीचंच आहे ना ते पूर्ण सेट. हां, ओटीचं साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आणि इथं अनेक अनेक प्रकारच्या मूर्ती आहे बघा या ठिकाणी. मस्त बाळगोपाळ आहे पाळण्यामध्ये. आणि या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखील मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणी देखील आहे आणि शंकराचे पिंड देखील, स्वामी समर्थांचे पण आहेत, आई एकविराचे पण देखील आहे. वेगवेगळ्या बघा गणेशाचे पण आहे आणि महादेव आणि स्वामी समर्थांचे देखील आहे.
मागं आहे ना गाठ मारायची बघतोय.
आणि हे बघा खूप सुंदर असे बघा विठ्ठल रुक्मिणी आहे. तर यांनी घेतलंय मला वाटतं. काय प्राईस आहे भाऊ त्याची?
इथं गाठ मारायची.
हा भाऊ, विठ्ठल रुक्मिणी प्राईस काय आहे?
कोणती ही का?
हां, 800 रुपयाला आहे बघा.
800 रुपयाला.
तर चंदन वगैरे पण तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर फायनल मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे मूळ देवस्थानच्या इथे. आणि इकडे बाबा बघा लेफ्ट साईडला काय मस्त धबधबा आहे. फारशी काही गर्दी नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पावसामुळं चिखल झाला बघा किती या ठिकाणी. आणि काय मस्त व्ह्यू आहे बघा. हे सर्व लेणी आहे बरं का.
हे इथं देखील तुम्ही चपला वगैरे काढू शकता. चपला काढ, इथं आपण चपला काढूया, फक्त जायला नको याची खात्री घेऊ, याची काळजी घेऊया, कारण कसं चपला जाऊ शकतात. ते एका कोपऱ्याला काढूया आपण चपला. इथं काढलेलं आहे बघा चपला. तर या ठिकाणी सूचना दिलेली आहे, मंदिरात फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. आहे करा, आहे करा, चला चला, जय येळकोट, जय मल्हार. आवाज द्या, आवाज द्या काका, तुमचा आवाज मोठा आहे. जय
एकविरा माते की
जय आई माऊलीचा जय. चला चला, Hello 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 hello, जय जय. तर लाईव्ह आरती वगैरे तुम्हाला जर बघायची असेल तर या पेजला तुम्ही फॉलो करू शकता. त्यांची पेज ID आहे श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट इन्स्टा, तर फॉलो करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई असून आपण फक्त बाहेरचं आपण शूट करतोय, आपण आतमध्ये शूट करू शकत नाही. आहे का?
थांबा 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 थांबा. तर मित्रांनो, दर्शन वगैरे आता आपलं झालेलं आहे आणि आतमध्ये आपण शूट करू शकलो नाही, कारण फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. तर आपण काही नियमांचे पण पालन केले पाहिजे. आणि आहे बाहेर जाण्याचा मार्ग. हाय कर बच्चू. <laughs> हां, यूट्यूबला आहे Vikram Batwal, Vikram Batwal BDWL. तर फायनली मित्रांनो, आपल्या आई एकविरेचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी पायथ्याशी आलेलो आहे, आपल्या गाडीजवळ आहे, बघू शकता. तर आता खूप भूक लागलेली आहे, तर थोडं खातो आणि त्याच्यानंतर मग परतीचा प्रवास घेतो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.